नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर <coughs> पुन्हा एक छानशा सकाळच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, आज तुम्हाला काही गोष्टी शेअर करणार आहेत आणि मनापासून सर्वांचा खूप खूप आभार मानते, कारण सर्वांनी सांगितलं आहे, जय तुझ्यासाठी प्रार्थना करते, प्रे करते देवाला, तुला काही होणार नाही. हो, तुम एवढ्या लोकांचा म्हणजे तुमच्याच रूपात देव आहे. तर एवढ्या आपल्या व्यक् म्हणजे जवळच्या म्हणा, काय बोलू तुम्हाला समज नाही, इतकं आनंद होतोय. कारण का एवढ्या लोकांचा आपल्यावर आशीर्वाद, डोक्यावर हात असल्यावर काय सुद्धा होणार नाही नक्कीच. तर अं, ठीक झाले मी. अं, म्हणजे असं खोकला आहे, काय माहीत कसला खोकला आहे. काही ट्रीटमेंट म्हणजे आपण केलं ना तर काय नाही. अजून बोलवलेलं आहे डॉक्टरनी उद्या. उद्या परत अजून कुठले कुठले टेस्ट होणार आहे ती नक्की सांगते. खूप ऊन आहे, त्या उन्हामुळं मी जाऊ वाटत नाही. मी कुठे चक्कर येऊन पडली तर काय करू असं वाटतं. तर उन्हामुळं जाऊ वाटत नाही आणि उद्या बोलवले, उद्या जाते. तोपर्यंत आज ना थोडंसं ना म्हणजे डोक्याला हे आहे चक्कर. असं जोरात मी फिरत नाही. उठली की जोरात उठणार नाही, अंधार येते डो डोळ्याला. रात्रभर झोपेसाठी कोणी गोळ्या खायला सांगितलेत, काय काय नावं दिलेत. तर माझ्या मावशीनी, बहिणींनी खूप काय सांगितलेलं आहे, श्री स्वामी स समर्थ बाबांची तू अं, ही प्रार्थना कर. आणि हो, मी करते. आणि कुठल्या बाहेर वा वास बाहेरचं पण बघ. तर अं, ही ना तुमच्या जावई बापूंना विश्वास नाही. आणि परत अं, आपल्या घरात असं कोण नाही की कोण माझ्यासाठी बघणार आहे इथं? सांगा कोण आहे इथं? मी कुणाला विचारू? इथं फौज आहे, त्यामुळे मी कुठंही काही विचारू शकत नाही इथं. तर कुणाकडून मदत घेऊ? तर अं, त्यासाठी ना मी कुणाला बोलू शकत नाही. आणि इथं आणि सासरी बोलावं म्हटलं की सासूबाई सांगावं म्हटलं की ती पण योग्य वाटत नाही. आणि त्यामुळं मी त्यांना पण बोलणं झाले. दिरांना पण ह्या असल्या अं, अंधश्रद्धा बोलतेत, कारण अं, तुमच्या जावई बापूंना जसं आवडत नाही त्यांना पण देव बिव असे म्हणते. वहिनी, देव असला तर एवढी अं, तू जमिनीला पकडून रडतीस बहिणीसाठी? ती बहिणी तू तुझ्या तुझ्यासाठी ती बहीण काय होती? त्या बहिणीसाठी तू एवढं केलं आणि त्याचा त्याच्या नवऱ्यासाठी राजश्रीने एवढं केलं, काय ऐकलं का? काय नाही. देव बी म्हणजे माझ्या दिरांना पण विश्वास नसतो देरा म्हणजे देवावर असं करते. मी म्हणते राहून दे, आपल्या नशिबात असेल तसं भाऊजी म्हणते. तर चला, मी बघीन, सांगेन कुणाला तरी की बाबांनो बघा. आता कुणाला सांगू? घरातले पण असे, ह्यांना पण जमत नाही. हे म्हणतात मला नको सांगू तसलं, पण मी काय करणार? तर चला, आज तुम्हाला सांगायचं, इंस्टाग्राम I D माझी कुणासाठी खोललेली? तुमच्यासाठी. सोनू, शॉर्ट भेज भेज देना. तर कुणासाठी खोललेली? दो शॉर्ट्स खोल खोल दे.
अं, भेज दे उधर, सॉरी. आणि गोळ्या खाल्लेत बरं का, टेन्शन घेऊ नका घेऊ. गोळ्या खाते प्रॉपर, माझ्या बहिणी बोलते, कारण इंस्टाग्राम I डीवर का नाही मी टाकले टाकले रील्स अशी चमत्कार झालेली आहे. आता नाही, जेव्हा दहा बारा दिवसापूर्वीची कहाणी आहे. तुम्ही जेव्हा इंस्टाग्रामला बघा, बारा दिवसापूर्वी काय झालेलं आहे, मी एक शॉर्ट टाकलेला म्हणजे साडीवर, ग्रीन साडी. तुम्ही सगळे म्हणत होता ना, तेव्हा ठीक होती मी, म्हणजे ठीक एवढी बी नव्हती की नॉर्मल होत होतं, असं वाटत होतं की गरमी नव्हतंय, चक्कर बिक्कर येत होती, तरी पण मला वाटलं एवढं नव्हतं जेवढं आता होतं होतं ना तेवढं नव्हतं. मग त्यासाठी मी काय केलं, साडी तर घालत नाही, भरपूर साड्या आहेत, तर गायूसाठी नऊवारी वगैरे बोलताना तर म्हटलं चला बसून कूलरमध्ये काय नऊवारीसाठी मी एखादी सोनू दे दे तो शॉर्ट नया ट्र- वो नया गाने का वो है ना, वो दे दे और दूसरा एक गंगी वाला, हाँ, तो दोनों भेज दे. तर अं, मी काय केलं, ते साड्यांना बघावं म्हटलं, हिरवी एक साडी आहे, पिलू काय घालत नाही, पिलूला टाइम नसतं शाळेत, गायूचं लहान नाही, गायूला एल के जी यू के जीमध्ये फंक्शनमध्ये पण लागल, तर म्हटलं तयार करावं. दो भेज दे ना ऊपर के भेज दे. हां, तर अं, मी म्हटलं चला जाऊ दे म्हटलं. बाबा इधर आ, ये नहीं, गैलरी से गैलरी से भेज दे दो शॉर्ट्स.
क्या
वो मैंने किया था नानी मेरे इस नंबर, दूसरे नंबर पे भेज देना, चला था की नाही.
किधर भेज दूं?
तर अं, त्यासाठी मी टाकलं.
ये?
हा, दे इधर ये. ह्या पोराला तर काहीच कळना झालंय आजकाल. अं, थांबा मी देते. तर मी सोडून टाकलं, त्याला कळना झालंय ते. अं, हे ना, हे बघा, ही साडी आहे माझी, हे बघा. तु- तुम्हाला तर साडी मी काढले, अं, कुठून काढले, बॉक्समधनं बघायचं म्हणून. तर ब्लाऊज कुठला शिवायचा काय म्हणून विचार करत होते. आणि त्याच्या आधी ना म्हणजे ती साडी एकच वेळ घातलेली आहे आणि हिरव्या कलरची आहे. हिरवा कलर किती छान दिसतो आपल्या म्हणजे स सुहागूनवर, तुम्हाला माहीतच आहे. सवासनी सगळ्या माझ्या बहिणी मावशींना किती छान दिसतो हिरवा आपल्याकडचा सा साडी चुडा वगैरे घातला की. तर अं, मी त्याला काय केलं, म्हटलं ब्लाऊज बघावं लूज झालेत का काय झालेत, ब एक रील्स तरी होईल, अं, बघा. रील्स नावानं नव्हतं, मला कशी दिसते. मग ती घातलं, ब्लाऊज एकदम परफेक्ट जसा आहे तसा बसला, कारण फिटिंगमध्ये टाकलेली ना मी तिकडं असताना, घातली नव्हती. तर मी म्हटलं चला अशी नुसती काय नाही खवलं इथं आणि इथं नुसतं आपला टिकटॉकचा क्लेचर असतो ना, तो मी इथं असा लावला, असा लावला आणि अं, एक रील्स बनवली, दोन तीन अशा बनवल्या, पण बिना मेकअपचं, फक्त लिपस्टिक लावलेली, बिना मेकअपचं अं, बनवलेलं आणि मी ते टाकले इन्स्टाला. तर इन्स्टाला काय अं, कुठली टाकले ती तुम्हाला मी दाखवते.
तर हा शॉट आहे. हा शॉट खूप, इथं मेकअप वगैरे काही नाही बरं का, कारण फिल्टर बिल्टर असतं, त्यामुळे काही गरज नाही. फक्त लिपस्टिक लावलेली आहे. तर तुमच्या जयूनं साडी घातलेली आहे. हाय बघा, ही खूप म्हणजे खूप फेमस, म्हणजे आवडलेलं असणार आहे. आणि त्याच्यापेक्षा ही रील्स तुम्ही बघू शकता. काय नाही, नुसती इथं मी क्लिप लावलाय टिकटॉक, ठीक आहे, डान्स करते. हा नवीन गाणं आहे, तर मी शॉर्ट टाकीन, तर नक्कीच तो बघा. आणि इंस्टाग्राम I डीचं पण तुम्हाला समोर तुम्हाला आय डीचं पण नाव सांग दाखवते. तर चला, तर ही बघू शकता, Rajshri Jayshri sisters शेवटला फाईव्ह आहे. ह्या आपल्या इंस्टाग्राम I डीला फॉलो करू शकता. तर माझे बघा नुसतं तीनशे सत्तावन्न फॉलोवर होते, आता तीन हजार आठशे बावीस दाखवते. तर एवढे फॉलोवर झालेत फक्त तुमच्या प्रेमाने, आशीर्वादाने. कारण एवढे पोस्ट होते, पण मी एवढे पोस्ट पण करायचे नाही आणि एवढे इंटरेस्ट पण घ्यायची नाही, मी कधी लिहायची पण नाही हेडिंग. तर फॉलो करा. बघून घेतलं ना, ते बघून घ्या. बघून घेतल्यावर का नाही त्या इंस्टाला सांगितलं टाकीलं. आणि इंस्टावर माझे फॉलोवर किती होते? फक्त तीनशे three hundred seventy fifty seven, हां, तीनशे सत्त्या सत्तावन्न तीनशे सत्तावन्न माझे फॉलोवर होते आपले. आणि ती पण कशासाठी मी खोललेलं? फक्त तुमच्यासाठी. कारण जयूला इंस्टावर काय कमवायचं नव्हतं, नाहीतर इंस्टावर काय आपल्याला <coughs> काय नाही. मला राजश्रीच्या बोललेली संगतीला माझ्या बहिणी खूप होत्या, मग त्यांच्याकडून त्यांचे माझ्यावर बोलायचं खूप प्रयत्न चाललेला, पण माझ्यापर्यंत नंबर कोण पोचवत नव्हते, देत नव्हते. त्यामुळं ना कुठून घ्यायचा. आणि इन्स्टा मला खोलण्यासाठी साफ साफ मना होता. फेसबुक, इंस्टाग्राम वगैरे तुमच्या जावाई बापूकडून. मी फेसबुकवर वगैरे नसते, ऑलरेडी यूट्यूब आहे, ती काही कमी आहे का डोक्याला ताप. त्याच्यासाठी ना इंस्टाग्रामवर मग तुमच्यासाठी जशा जयू तुझ्याबरोबर बोलायचं आहे, तर मी यूट्यूबला जर नंबर टाकला, तुम्हाला माहीत आहे ना किती परिणाम होतोय त्याचा. काय आपल्या भारताची माणसं नाही, पाकिस्तानचे आता खूप आपल्या इकडंच हो म्हणून आतंकवादी इकडं खूप, म्हणजे तुम्ही समजू शकता, आर्मी पर्सेंट लोकांना हे अलाउड नाही. आणि कुठल्याही व्यक्तीने यूट्यूबवर आहे त्यांनी प्लीज, छोटे असो मोठे असो, माझे भावबंद आता खोललेले नवीन यूट्यूबर असो, आपला नंबर कुणी शेअर करू नका यूट्यूबवर कमेंटमध्ये या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये, कारण खूप परिणाम त्याचा वाईट निघतो, खूप त्रास होतो. कारण मला खूप त्रास दिलेला राजश्री गेल्यानंतर खूप, म्हणजे मी इथं आहे, मला मदत पाहिजे, मी ऑलरेडी सलाईनवर, माझं ऑलरेडी ट्रीटमेंट चाललेलं, ट्रीटमेंट तरी माझं कोण ऐकत नव्हतं, एवढा माझा त्रास होत होता मला खूप. असे देते तर नॉर्मल, परत तर खूप घाण घाण पण कॉल येते आपला नंबर असं पसरून गेल्यावर. त्यामुळं मी काय इंस्टाला काय असतं आपलं एकट्याचंच असतं. जसं तुम्ही मला एक कुणी मला फॉलो केला आणि माझ्यावर बोलायचं असलं, या मत मी तुम्हाला फॉलो करून तुमच्याशी बोलायचं असलं, तर तुमच्याच अकाउंटवर माझं जी माहीत नाही त्यांना सांगते, आणि मला काही माहीत नव्हतं, तुमच्याकडूनच मी शिकलेली आहे. तर त्यात काय असतं, पर्सनल होऊन जातं, आपण बोलू शकतो. आणि यू यूट्यूबवर काय कमेंटमध्ये द्यायचं असलं तर त्याचं तो सगळ्यालाच मिळून जातो. त्यामुळं ना काय चांगली काय कमीच असते आणि वाईट तर खूप पसरवणारी आहेत आपले नंबर, तुम्हाला कळतंय ना. तर त्यासाठी मी इंस्टा तुमच्यासाठी खोललेला, कारण खूप माझ्या बहिणी मावशींचं माझ्यावर म्हणजे ब- बोलण्याचा प्रयत्न होता खूप. असे मला पण माझ्या राजश्रीसोबत बोललेल्यांचा नंबर पाहिजे होता मला, आणि मला पण खूप घुटण्यासारखं घुटण झाल्यासारखं होत होतं. त्यासाठी मी इंस्टाग्राम ह्यांच्याकडून हातापाया पडून मी दोन तीन दिवसानं म्हटलं, पंडित, मी काही करणार नाही, यूज करणार नाही काहीच नाही. मला तुम्हाला माहीत आहे, जयू कुठं हात लावत नाही. म्हटलं मी खोलते. तर हे म्हटले की ठीक आहे, अं, तू काढ. तर मला गाण्याची पण आपलं कधी मेकअप असतो नसतो, कधी ते कंगी करत नाही, तर म्हटलं मला गाण्याचे शॉर्ट्स, कॉमेडी हे वगैरे आवडतात, तर चला म्हटलं काढायचं म्हणून काढलं आणि टाकलं. तर एवढं नाही, रील्स तर बनवते, रील्स बनवते, फक्त यूट्यूबसाठी घेऊन येते. आणि मी काय आपले बहिणी मावशी जुडलेत माझ्या खूप. आता प्रत्ये आपले प्र- प्रियंका ताई आहेत आणि खूप मावशी आहेत माझ्या, उषा मावशी, सगळ्या बहिणी, उषा, वर्षाताई वगैरे सगळे कमेंट करतात अं, तिथं पण पर्सनलमध्ये पण, ताई तुझी तब्येत कशी आहे ग, तू कशी आहेस? म- म्हणजे मुलं, मी आता लई सिरियस होती त्यावेळी मुलं पण पिलून पण उत्तरे दिलेत. तर मग इंस्टाला पण इथं यूट्यूबला वेगळं आहे, व्हॉट्सअपला वेगळं आहे, इंस्टाला पण येतात, म्हणजे पर्सनल पण जुडलोय तिथं तिथून. तर माझे तीनशे सत्तावन्न होते, आता फॉलोवर तुम्ही स्वतः बघा. आणि मी I D तुम्हाला आज कम्युनिटी पोस्टला माझ्या इंस्टाग्रामची I D टाकते, तर ज्यांना फॉलो करायचे आहे तर आपल्याला तुम्ही फॉलो करू शकता. माझ्या इंस्टाग्राम I डीची लिंक शेअर करते, कारण का आपल्याला एक माणूस जोडायला खूप वेळ लागतो बरं का. इज्जत घालवण्यासाठी थोडा पण वेळ लागत नाही, कमवायला खूप वेळ लागतो. तसंच जोडून माणसांना आपल्यासोबत घ्यायला खूप वेळ लागतो आणि माणसांना म्हणजे तोडायला वेळ लागत नाही, तसंच आहे. तर आपल्याला एवढी माणसं मला प्रेम करणारी माझी बहिणी भाऊ सगळे खूप वेगवेगळे स्टेटचे भेटले. तर त्यासाठी इंस्टाग्रामच्या मी रील्स टाकल्या टाकल्या मला तीन हजाराच्या वर फॉलोवर गेलेत आणि मला एवढा प्रेम भेटतोय ना, त्यासाठी बघून म्हटलं तुम्हाला पण ही चांगली गोष्ट आनंदाची आहे, तर तुमच्यासाठी मी शेअर करावे म्हणून इंस्टाला पण बघत नव्हती. मुलांनी सांगितलं, मम्मी इंस्टाग्राम पे अचानक से इतने फॉलोअर्स कैसे हो गए? मग तिथं अं, आपोआप बघितलं मी, तर हो म्हटलं, ती पण चांगलीच गोष्ट आहे. तर चला तुमच्या कृपेने तिथं पण काय झालं की अं, अशा तर जबाबदारी खूप वाढलेत, तर अं, तुमच्यासारख्या आशीर्वादांच्या काय झालं तर ती चांगलीच गोष्ट आहे. इंस्टाग्रामचं काही माहीत नाही मला आणि जरा तिथं अवेलेबल नसती मी इंस्टाग्रामला. मग इथून पुढं बघू, एक एक रील्स बघू, कधी कधी काय काय होतंय ते टाकत जायचं आणि फॉलो नक्कीच करा. कॉमेडीचे पण व्हिडिओ येतील आपल्या इंस्टाग्रामच्या आय डीला. तर अं, तुमची मदत, तुमचा सपोर्ट खूप हवा असतो, जसं यूट्यूबला हवा आहे तिथं पण हवा असतो. मग तुम मी आजपर्यंत तोंडी बोलून एक पण व्हिडिओ टाकला नाही, कारण इंस्टाग्राम चालवतच नव्हती मी. तर एवढे फॉलोवर रातच्या राती आपल्या एका दोन तासात भेटलेत म्हणले की आपल्याला काहीतरी अं, आपल्या नशिबात काहीतरी असणार आहे, त्यामुळे देवानं काय दाखवलं असणार आहे आणि तुमच्या आशीर्वादामुळे हे सर्व चमत्कार झालेला आहे. मग ह्याला थांबवून चालणार नाही. तर आज थोडं बरं वाटतंय, मग क्लिअर म्हणलं सांगून टाकायचं आणि खुशखबरी द्यायची आनंदाची बातमी, कारण सगळे गोष्टी आपण शेअर करतो, ही आनंदाची बातमी आनंदाची गोष्ट लपवून चालणार नाही, त्यासाठी मी ही आनंदाची गोष्ट तुम्हाला शेअर करते. तर ठीक आहे, आपल्या राज्य अं, माझं इंस्टाग्राम I D, जशी यूट्यूबची I D आहे ना, यूट्यूबची Rajshri Jayshri sister, तिथं वर बॅनर आहे ना, तिथंच मी इंस्टाग्राम I D पण शेअर केलेली आहे. वर बघा थंबनेलवर, वर बॅनरवर. आणि काय आहे ज्याला माहीत नाही त्यांना कळणार नाही, मी आज तरी पण लिंक शेअर करते. दुसरी गोष्ट, नाव इंस्टाग्राम I डीचं नाव आहे आपलं Rajshri Jayshri sister, शेवटला फाईल लावायचा आहे. जी आपल्या यूट्यूबची I D आहे तीच नाव आहे तिथं इंस्टाला पण, फक्त लास्टला पाच अंक म्हणजे फाईव्ह आकडा एक लावायचा आहे फाईव्हचा, मग ती आणि लिंकसुद्धा शेअर करेन. आणि जयूला तिथं पण जसं इथं लाड प्रेम सगळं आशीर्वाद देतात, तिथं पण असेच का तुमच्या आशीर्वादामुळे आज इथं आहे, राजश्रीची देण आहे इथं, तशीच तिथं पण तुमच्या आशीर्वादाने तुमच्यामुळेच मी पुढं जाईन, तो तुमच्याशिवाय मी पुढं जाऊ शकणार नाही. आणि कारण तुमचा सपोर्ट खूप हवा आहे मला खूप. आणि असंच आहे, आज यूट्यूबर मोठे मोठे झालेत ना, हे सगळे ना असे नाही, पब्लिकनीच पाठवलेले आहेत. तर आज मला इथपर्यंत आज जिवंत पण आहे फक्त तुमच्यासाठी, कारण मला मागं पुढं कोण नसल्यासारखं आहे, मला उठवणारा सुद्धा कोणी नाही माझ्या मुलांना नवऱ्या मिस्टरांशिवाय. फक्त तुम्ही जयू इथून तिथून फोन येऊन आज मला इथपर्यंत आणलेला आहे. आज मी आजारी पडली तरी तुमचे कमेंट आले तरी आज इतकं आनंद होतो ना, असं वाटतंय आपल्याच माणसाने मला उ- हे केलेलं आहे त्यासाठी. तर त्याच प्रकारे मला इंस्टाग्रामला सुद्धा प्रेम द्या, आणि अं, तर प्रेम दिल्यावर मी खूप खूप पुढं पण पोहोचेन, कारण आपली सुरुवात आहे. सुरुवातीला हो का एवढी माणसं अशी जोडले तर नॉर्मल गोष्ट नाही, खूप काही प्रेम आशीर्वाद भेटलेला आहे. तर सर्वांचा असं द्या आणि फॉलो करा जय Rajshri Jayshri sister, शेवटला फाईल लावा, तरी पण मी कम्युनिटी पोस्टला तुम्हाला पोस्ट करीन लिंक. आणि कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. आणि व्हिडिओ टाकले थोडेफार टाकले तरी पण मी तुम्हाला हे सगळे दाखवते ह्याच्यात काय काय आहे, ठीक आहे. तर चला गायू आहे, आता अकरा वाजून गेले, हे बघू शकता लई टाईट केलंय, अकरा वाजून गेले. तर धन्यवाद, काळजी घ्या.